श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे धार्मिक क्षेत्रातील योगदान हे कौतुकास्पद असल्याचे मत महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे आमदार तथा भारतीय जनता पार्टीचे राज्य व राष्ट्रीय महासचिव पंकजाताई मुंडे यांनी व्यक्त केले. ते नुकतेच अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. या प्रसंगी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन नगरसेवक महेश इंगळे यांनी आमदार पंकजाताई मुंडे यांचा स्वामींच्या कृपावस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. यावेळी पंकजाताई मुंडे बोलत होत्या. पुढे बोलताना आमदार पंकजाताई मुंडे यांनी मंदिर समितीच्या वतीने वर्षभरात विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात, हे माझ्या ऐकावीत असून त्यामुळे समाजात भक्ती प्रबोधनाचा प्रसार होत आहे. याबद्दल भक्तांमध्ये धार्मिक बांधिलकी वाढण्यास मदत होईल असे वक्तव्य करून वटवृक्ष मंदिरातील स्वच्छता व प्रसन्न वातावरण याबद्दलही समितीचे कौतुक केले. या प्रसंगी तालुक्याचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आनंद तानवडे, अक्कलकोट एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन व माजी नगराध्यक्ष बसलिंगप्पा खेडगी, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष शिवशरण जोजन, तालुकाध्यक्ष मोतीराम राठोड, पंचायत समितीचे माजी सदस्य बाळासाहेब मोरे, अक्कलकोट नॉर्थ पोलीस ठाण्याचे पी आय राजेंद्र टाकणे आदींसह भारतीय जनता पार्टीचे अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.